उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर यांच्या वाढदिवसानिमित्त हळदी कुंकू समारंभ शिवसैनिक विकास सोमेश्वर व राहुल सोमेश्वर यांनी केले कार्यक्रमाचे आयोजन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही हळदी कुंकू समारंभ व संगीत खुर्ची या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ पश्चिमेकडील सिद्धार्थ नगर येथे करण्यात आले होते या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शिवसैनिक विकास सोमेश्वर व राहुल सोमेश्वर यांनी केले होते या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावली होती संगीत खुर्ची स्पर्धेतील व हळदी कुंकू समारंभात सहभागी झालेल्या महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून कूलर मिक्सर गॅस शेगडी सिलिंग फॅन आदी विविध सहभागी झालेल्या प्रत्येकी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच आमचे खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवस निमित्त सिद्धार्थनगर मध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही हार्दिक हिंदू कार्यक्रम तसेच संगीत कृतीचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आणि यामध्ये येणाऱ्या सगळ्या ज्या ज्या लोक आले त्या सगळ्यांना काही ना काही आमच्या तर्फे रणरागिणी महिला मित्र मंडळ तर्फे रैन महिला मंडळ तर्फे काही ना काही सगळ्यांना आपण एक किरकोळच्या हिसाबाने दिलेला आहे तसेच या सगळ्या कार्यक्रमामध्ये मिक्सर पंखे गॅस स्टव्ह असं मोठे इनाम पण आहे आणि छोटे इनाम पण सगळ्यांना दिले म्हणजे ही खाली पर पर खुतला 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 आज आपण परत पाडवलं नाहीये साहेबांचा वाढदिवस आज अंबरनाथ मध्ये दोन दिवसापासून सगळेकडे काही ना काही कुठला ना कुठला प्रोग्राम चालूच आहे तर त्याच अनुषंगाने आज इथं माजी उपनगराध्यक्ष भाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रणरागिनी महिना मंडळ यांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे आणि येणाऱ्या प्रत्येक वर्षी याचप्रमाणे शिंदेसाहेबांचा आम्ही वाढदिवस साजरा करू जय हिंद जय महाराष्ट्र